लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त याच वेळेत पूजा करा. पूजेसाठी फक्त अडीच तास. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. लक्ष्मीपूजन आपण शुभ मुहूर्तावर नक्की करावे. असे म्हणतात, कोणतेही कार्य शुभ मुहूर्तावर केल्यावर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, मुख्य दरवाजा स्वच्छ करावा, उंबरठ्यावर हळदीचे लेपन नक्कीच करावे, त्यावर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढावे. हळदीचे लेपन केल्याने घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते, पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये येते. लक्ष्मी मातेचा वास नेहमी राहतो. त्यामुळे तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हळदीचे लेपन नक्की करायचे आहे. रांगोळ्या काढायच्या आहेत. फरशी पुसून घेता त्यावेळेस पाण्यात कापराची एक वडी टाकून घर पुसून घ्यायचे आहे, स्वच्छ करून घ्यायचे आहे किंवा मीठ टाकून त्याच्यामध्ये गोमूत्र टाकून सुद्धा घर स्वच्छ करू शकतं. याने घरातील निगेटिव्ह बाहेर जाते, पॉझिटिव्ह घरात येते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घर नेहमी स्वच्छ ठेवावे. तुम्ही याच्या अगोदर केले असेल, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अवश्य करा, कारण जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. लक्ष्मी माता अखंड तुमच्या घरात नांदते. लक्ष्मी माता घर सोडून कुठेही जात नाही. लक्ष्मी माता टिकण्यासाठी बरीच मेहनत घेऊनही लक्ष्मी माता टिकत नसेल, पैसे टिकत नसेल, यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता. लक्ष्मी मातेची सेवा नक्की करा. तुमच्याकडे कमळगड्डेची माळ असेल, श्रीयंत्र असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुंकुमार्चन सेवा ही नक्की करा. कुंकुमार्चन ही लक्ष्मी माताला खूप प्रिय आहे. तुमची कोणतीही इच्छा बोलून लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर किंवा कमळगड्डेवर किंवा श्रीयंत्रेवर कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन ही सेवा धनधान्य, वैभव, ऐश्वर देणारी सेवा आहे. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होईल, दुःख दारिद्र्य दूर होईल, घरात सुख समृद्धी येईल. यासाठी कुंकुमार्चन ही सेवा नक्की करा. यंदा लक्ष्मीपूजन वीस का एकवीस ऑक्टोबर, पूजेसाठी मिळणार फक्त अडीच तास. लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त दोन हजार एकवीस सॉरी दोन हजार वीस म्हणजेच एकवीस ऑक्टोबर रोजी मंगळवारी संध्याकाळी सहा वाजल्या सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजनचा शुभ मुहूर्त आहे. कोणतेही कार्य शुभ मुहूर्तावर नक्की करावे, त्याचे फळ आपल्याला मिळते. त्या दिवशी तुम्ही कोणालाही उसने पैसे देऊ नका. म्हणजे लक्ष्मीपूजन ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्ही कोणालाही उसने पैसे देऊ नका. कुणी घरातील काहीही मागितले तरी देऊ नका, कारण लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो, पण या दिवशी काही चुका केल्या तर लक्ष्मी माता घरातून निघून जाईल. त्यामुळे काहीही घरातील देऊ नका. लक्ष्मी माता नाराज होते, म्हणून लक्ष्मी मातेची सेवा पूर्ण श्रद्धेने करावी. स्वच्छ स्वच्छता घरात नक्की ठेवा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन नक्की करा. किचनच्या तेथे उंबरठ्यावर स्वस्तिक नक्की काढा व कुंकुमार्चन सेवा करायला विसरू नका. खूप प्रभावी अशी सेवा आहे. या सेवा कुंकुमार्चन केल्याने लक्ष्मी माता कधीही जाणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सबस्क्रायबर करायला अजिबात विसरू नका. लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरी लक्ष्मी माता ना.